मित्रांनो, गेल्या 2-4 दिवसापूर्वी भोस्ते घाटात झालेला हा ॲक्सिडेंट आहे. आपण भोस्ते घाटात आहोत. या ठिकाणी हा जो ट्रक उभा होता याचा एक आठवड्यापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता. तर या ट्रकला आणि एका इर्टिगाला धडकून हा जो समोरचा बल्कर आहे, टँकर, तो पुढे जाऊन पलटी झालेला आहे. तर इथं साईडलाही ॲक्सिडेंट होऊन ट्रक उभा होता. या ट्रकला धडक दिल्यामुळे हा ट्रक पूर्ण दरीत जाऊन पडला आणि साईडला एक इर्टिगा गाडी होती, तिलाही जोरात धडक दिल्यामुळे तिथं खूप नुकसान झालेलं आहे. आणि हा बल्कर सुद्धा 2-3 पलट्या खाऊन पडलेला आहे. मित्रांनो, ज्या वेळेस रोडवरती ॲक्सिडेंट होतात त्यावेळेस ॲक्सिडेंट झाल्यानंतर ड्रायव्हरवरती फक्त एवढाच एक आरोप केला जातो की तो पिलेला असेल किंवा त्याची मानसिक किंवा त्याची कोणतीही कंडिशन लक्षात घेतली जात नाही. त्यामुळे ड्रायव्हर ही फील्ड ऑलरेडीच बदनाम आहे. त्यामुळं आपण सावध सतर्क गाडी चालवणं गरजेचं आहे. नशीब या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही अशीच आम्हाला माहिती मिळालेली आहे. आणि हा पहा, बल्कर पूर्ण पलटी होऊन इथं अडकलेला आहे. हा जर थोडा खाली गेला असता तर हा पण खाली दरीत पडला असता. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि हा घाट खूप डेंजर आहे. एवढा मोठा खर्च करून एवढं वाईट बेकार वळण कशामुळे दिले काय लक्षात येत नाही. परंतु पहिल्यापेक्षा हे वळण अतिशय धोकादायक झालेलं आहे. जवळजवळ नाही म्हणलं तर 20-25 स्पीड ब्रेकर आहेत, तरीसुद्धा गाड्या कंट्रोल होत नाहीत. इतकं खतरनाक हे वळण आहे.